पंढरीनाथ भगवान की जय ज्ञानेश्वर महाराज की जय सीता महाराज हनुमान की जय सदगुरु मोतीराम महाराज की जय गुरु नाम बाबा महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय श्री गणेशाय श्री गुरु नमः श्री हनुमान राजा सुख्या पण प्रार्थिता झाला मैवंद शीघ्र करोनी प्रयाण बंधु लक्ष्मण उठवावा

आहे अतिशय सुंदर अशा प्रकारची कथा करेल कथा मुक्त करेल कथा याची वरील मी ठोवाची का म्हणून या ठिकाणी कथेचं आयोजन निर्देश केलेले या ठिकाणी आम्हाला जे काय आमंत्रण मिळालेलं आहे गंगाधर मामा काळवांनी यांच्याकडून आमंत्रण मिळालेलं आहे या ठिकाणी मित्रमंडळी आहे या ठिकाणी मंडळी आहे त्यांच्या सहकार्यानं त्यांच्या आम्ही या ठिकाणी आले आहोत अतिशय सुंदर अशा प्रकारचा फगिर सोहळा या ठिकाणी पाहण्यात आलेला आहे आणि श्रोत्या वर्ग सुद्धा चालत आहे ठीक आहे ना कारण कर्मजरी नसली तरी माणसं तर गरी

कार्य करण्याकरता काही पती लागतात नाही का काही आचंद लागतात काही विचार असतात काही विचार असतात म्हणून आमच्या हल्कुन होत काय होत आत्मा सखलच वाढली जे आणून तिथली आत्म साकळी पण इतींद्र येऊन हे कार्य म्हणजे सामान्य माणसाचं नाही आनंद उतरायचं होतं वादर कमी होते का मग हल्नुच काट वर तर हल्कुन हे होत काय होत ब्रह्मचारी होत सर्व इंद्रिय जे होते होते सर्व इंद्रिया सहित मतमारी सुनिंद्र जे रातुदेव ना म्हणत उपाशी असा आमचा हनुमंतराय असल्यामुळं अधिकार असल्यामुळं आमच्या हनुमंतरायची विनंती सुग्रीव करतात हॅलो ऐका सर्व भाई भक्तांना सुचना स्मरण करण्यासाठी हनुमान मंदिर मंडळी पावणी मंडळी व तसेच गावकरी मंडळी सुद्धा याने सुद्धा सगळ्या हनुमान मंत्र्याकडे जाणं चला थोडा थोडा घ्या लोकल भरपूर उरला गावातल्या बदल पायासे सत्वर करावे गमनासे सोमित्रासे उठवावे आज काम आहे समोर सर्वांचे समोर प्रश्न आहे कोणता आहे ह्या दुःख मनाला शबर उठवायचं म्हणून विभीषण लागे पायाचे महाराज सुद्धा आमच्या हनुमंतरायाच्या पाया करू लागेल हणुत्राया तुम्ही या ठिकाणी जा आणि हे कार्य करा वडील सकळ वाढरा तुझा मोवंत बोले सुरस आणून दोन सुगंधोस वाचले या सरकारची विनंती करू लागले ह्या ठिकाणी काही सर्व वाटला मध्ये ज्या महाराज आतशा प्रभाव केलेली काही आमच्या हंगाची विनंती करता हंग दो जो का बोलणी दोन्ही विनयत शे ते काय कपरे आहे ती बोलायचा शब्द नाही बोलायचं बोलायचं बोलायचा तर बरोबरच बोलायचं आहे का नाही साच आणि मवाळ चिटुली आणि रसाळ शब्द देशोळा प्रताची याला का बोलणारा आणि आहे तुझे सकळ दोस्तर करलो आम्ही वानर तो तुझा उपकार के सांगू समग्र हण बंगा विनंती करून ह्या मंत तुझे आमच्यावर उपकार आहे काय उपकार आहे हे संसार सागर उपकार सांगू काय शिवाय ह्या रामने जोडलाय तर तुझ्या सगळ्याकडमुळे जोडला संकटे दुर्गमी आम्हा सकाळा तुझे स्वामी

कारण ज्या संकट आलेले त्या संकटास दुर्गमाशा असणार जे काय म्हणजे कठीण प्रसंग आला त्याच्या सुद्धा तुम्ही आता सकाळ अर्थाचे सार सारसाच्या प्राण त्यागिता सो सर्व सार होई आता सर्व साराचे सार आहे नाही ऐक म्हणजे काय नंतर आहे अनंता सर्व सारांच सार आहे कारण जर या ठिकाणी आमचा लक्ष्मण जर नाही उठला ते हे सर्व कार्य काय होईल आसार होईल ठीक आहे ना आणि हे आसार कार्य जर झालं जीवनामध्ये काय उपयोग आहे म्हणून हे कार्य जे ते आसार होऊन हे फक्त तुझ्यान पूर्ण होईल न देखता लक्ष्मण राम त्या काळ सोडील प्राण त्या समेची सुग्रीव जा तत्वता तो तो राम वाचणार नाही रामाला नाही राम सुग्रीवा पाठी सृष्टी हिरेराव निरा काय गोष्टी सकाळ सृष्टी आकांक्षा राहील नाही राहणार नाही आणि बिभीषण तर राहणारच नाही पण वाढणार सुद्धा या ठिकाणी वाटणार नाही